आप देख रहे हो NP news channel. आपने अगर इस चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो जल्द ही सब्सक्राइब कीजिए. Thank you very much.
जय भीम, नमस्कार. मी रतन कुमार, NP न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. 27-28 फेब्रुवारी 2 दिवसीय धम्म परिषदेवर अवकाळी पावसाने कहर केला आणि या वादळी पावसामुळे संपूर्ण मंडप हा जमीनदोस्त झालेला आहे. वादळी पावसामुळे जमीनदोस्त झालेल्या मंडपामध्ये कोणीही जखम झालेलं नाही, ही चांगली बाब आहे. परंतु साऊंड सिस्टमचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. साऊंड सिस्टम, एम्प्लिफायर असतील, स्पीकर असतील, याचं पाणी गेल्यामुळे नुकसान झालेलं आहे. हे नुकसान भरून काढण्यासाठी माताजीला दानदात्यांनी समोर येऊन मदत करावी असं आवाहन या ठिकाणी निळे प्रतीकच्या वतीने करण्यात येत आहे. आपण पाहत आहोत कशा पद्धतीने या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. एका 10 मिनिटाच्या वादळी पावसाने संपूर्ण धम्म परिषदेच्या कार्यक्रमावर
जरी आज असं झालं असेल तरी मंडपावर बसून आम्ही धम्मपरिषद घेऊ, याच्यामध्ये दुमत नाही. आणि सर्वांनी मात्र असे वादळ खूप येतात. बाबासाहेबांच्या जीवनामध्ये खूप वादळ आले, मानवाच्या जीवनामध्ये खूप वादळ आले आणि आमच्याही जीवनात वादळ येतील. ही भीमटेकडी वादळातूनच निर्माण झालेली आहे आणि म्हणूनच त्याचं नाव भीमटेकडी ठेवण्यात आलेलं आहे. आज भीमटेकडीचा अर्थच तुमच्या लक्षात आला की वादळ म्हणजेच भीमटेकडी, वादळ म्हणजे भीमटेकडी आणि भीमटेकडीच्या माताजी म्हणजेच वादळ. म्हणून हे न घाबरता, न जुमानता परत उरलेले 2 तास या ठिकाणी धम्मपरिषद होणार आहे. सर्व उपासक उपासिकांनी न घाबरता, न जुमानता या धम्मपरिषदेचा आस्वाद घ्यावा असे आपल्या सर्वांना सूचना करतो, सर्वांना मंगल कामना करतो. मंडप जरी पडला असेल तरी तुमची श्रद्धा पडली नाही हे मात्र तेवढं सत्य आहे. आज मंडप पडला म्हणून काय झालं? गेल्या 25 वर्षापूर्वी मंडप पडते, त्या मंडपावर बसूनच आम्ही धम्मपरिषद घेत असतो. आता जरा स्टँडर्ड झालं म्हणून काय झालं? गेल्या 25 वर्षात या ठिकाणी माती, ढेकल, चिखल होत होता. आज मात्र चिखलाचा छेटा सुद्धा या ठिकाणी नाही. आणि म्हणून या ठिकाणी सर्व उपासक उपासिकांना मंगलकामना देतो, शुभकामना देतो. धम्मपरिषद होणार आहे, गायनाचे कार्यक्रम होणार आहे, सर्वांनी मात्र त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय भीम.
माताजी, कार्यक्रम सुरू असताना या ठिकाणी तुफान वारं वादळ सुटले आणि हा मंडप कोसळलेला आहे. यामध्ये काही कोणी जखमी वगैरे झालेलं आहे का?
नाही, कोणी जखमी वगैरे झालं नाही, कोणाला लागलं पण नाही, कोणाला इजा पण झाली नाही. फक्त मंडप पडला एवढंच झालं, बाकी काही नाही. वादळ आलं, पाऊस आला, बस एवढंच झालं, बाकी काही नाही.
तुमच्या हिमतीला आणि धैर्याला खरोखरच सलाम आहे, कारण एवढ्या वादळात सुद्धा तुम्ही या ठिकाणी भर पावसात उभे आहात.
कुठून एवढं स्पिरिट कुठून येत आहे?
हे बाबासाहेब बुद्धांचा आशीर्वाद आहे. बुद्धाचा आणि बाबासाहेबांचा आशीर्वाद आहे.
एवढं स्पिरिट कुठून येत आहे माताजी? एवढं स्पिरिट कुठून येतं तुमच्या तुमच्यामध्ये?
हे बाबासाहेब बुद्धांच्या विचारांचं आहे, बाबासाहेबांच्या विचारांची प्रेरणा आहे. त्याच्यामध्ये बाबासाहेबांना आपण, बाबासाहेबांच्या कार्याला आपण सॅल्यूट केला पाहिजे. हे माझं कार्य नाही, बाबासाहेबांचं आहे आणि बाबासाहेबांसाठी आपण कार्य करत असतो. म्हणून याच्यात नाराजगी, दुःख, टेन्शन नाही, तर आपण धम्म परिषद घेत असतो, धम्म परिषद घेत राहणार आहोत. त्याच्यामधून उपासक उपासिकांना नवीन एक संकल्पना करायची आहे की हे पडणार नाही, याच्यासाठी आपण सर्वांनी मोठा मंडपच तयार करू, म्हणजे पडणार नाही. निसर्गाला आपल्याला चॅलेंज नाही, पण निसर्गाला हलवायची गरज नाही. आपण या ठिकाणी धम्म परिषद मंडपावर बसूनच धम्म परिषद घेत असतो. हे आपल्यासाठी, माझ्यासाठी, तुमच्यासाठी नवीन नाही आहे. असतातच. पण आज भीमटेकडीचं वारं कसं असते, वादळ कसं असते, हे मात्र सर्वांना लक्षात आलं. आणि म्हणून याच्यानंतर बुद्ध आणि भीमगीतांचा गायनाचा कार्यक्रम होईल. सर्वांनी मात्र त्याचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद. जय भीम. पाऊस थांबलेला आहे.
हाताने स्वरामध्ये गुंफिले, स्वरामध्ये गुंफविले. तुम्हा वंदन भीमा माझे पहिले, तुम्हा वंदन भीमा माझे पहिले. तूच सुख दाविले, आईचे प्रेम लाविले, तूच सुख दाविले, आईचे प्रेम लाविले, आईचे प्रेम लाविले. तुम्हा वंदन भीमा माझे पहिले, तुम्हा वंदन भीमा माझे पहिले, माझे पहिले.